Jay jay swami samarth, Shri Swami Samarth. गुरुवर्य पिठले गुरुजी यांचे प्रबोधन आणि वंदनीय ब्रह्मतीर्थ मोरेदादा यांचा भक्ती संगम विवेचन ऐकूयात आजच्या स्वामी बोधात. Swami Namamrut यूट्यूब चॅनल, संचालक लक्ष्मीकांत शिंदे. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच शून्य चार तेवीस अकरा. आपल्या Swami Namamrut यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तीर्थ स्वरूप ब्रह्मीभूत मोरेदादा यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या दिंडोरी नगरीची महानता. दिंडोरी नगरी ही एक महान धर्मक्षेत्र, तीर्थक्षेत्र बनवलं, त्याचा सर्व इतिहास आजच्या या भागात आपण ऐकूया. ब्रह्मभूत मोरेदादांनी ही तपोभूमी निर्माण केली आणि त्यातून सर्व मानव कल्याणाचे हित जोपासण्याचं काम अविरतपणे चालू आहे.
श्री स्वामी समर्थ. मी लक्ष्मीकांत शिंदे, Swami Namamrut या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. ब्रह्मीभूत दादा पिठले महाराज आणि दिंडोरी परिसराचं वर्णन आपण काल ऐकलं. ब्रह्मीभूत दादांच्या सेवेनं, त्यांच्या तपश्चर्येनं दिंडोरीचा जो कायापालट झाला आणि दिंडोरी क्षेत्र हे आध्यात्मिक पीठाचं वैभव प्राप्त झालेलं क्षेत्र तयार झालं आणि मानवास संपूर्ण जीवनाचं मार्गदर्शन करणारं एक तीर्थक्षेत्र, धर्मक्षेत्र हे दिंडोरी हे निर्माण झालं. आर्त दुःख पीडित मानवास त्याच्या समस्या निर्मूलन करण्यासाठी समर्थ बनवण्याचं काम ब्रह्मीभूत दादांनी केलं. दादांनी विविधतेमधून एकता निर्माण केली आणि दिंडोरी हे एक श्री स्वामी समर्थ शक्तीचं केंद्र आणि आधुनिक धर्मक्षेत्र दादांनी या ठिकाणी निर्माण केलं. या दिंडोरीच्या तपोभूमीमध्ये राहून, या पुण्यभूमीमध्ये राहून ज्या लोकांना जप, तप, ध्यानधारणा आणि या काही सेवा करायला मिळतात आणि त्या सेवेनं ज्या सेवेकऱ्यांना तिथं सेवा करायला मिळते ते अत्यंत भाग्यवान असतात आणि भाग्यवान आहेच. आणि या सेवा केल्यानंतर प्रत्येक मानवाला जे सुख मिळतं ते सुख न मिळणारं असतं आणि म्हणून या दिंडोरी क्षेत्रामध्ये येऊन सर्वांनी सेवा करावी, जप तप अनुष्ठान पारायण करावे, हवन करावं, मनन करावं, चिंतन करावं आणि याच्यातून जे मिळणारं सुख आहे ते सुख कधीही न संपणारं असतं. आणि आपल्या वाट्याला आलेलं जे सुख आहे तर ते न संपणारं असल्यामुळं सदैव पूर्णच असल्यामुळं त्या सुखाचा उपयोग आपण इतरांनाही कसा देऊ शकू यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचे आहेत. सर्वांनी दादांच्या या पुण्यभूमीचा, परमपूज्य गुरुमाऊलींच्या या पुण्यभूमीचा सर्वांनी उपभोग घ्यायचा असतो आणि तिथे मिळणारं सुख हे पूर्णत्वाचं असल्यामुळं आपण शेवटी हेच म्हणू शकतो की सुखाच्या राशीवर मानवाने तिथे येऊन सेवा करावी आणि तिथं सेवा केल्यानंतर मिळणारं सुख पूर्णत्वच असल्यामुळं ओम पूर्णमदम पूर्णमिदम पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते असा या दिंडोरीचा इतिहास. आणि दिंडोरी ही कर्मभूमी, धर्मभूमी आणि पुण्य कमवण्याची भूमी असल्यामुळं आपण पुढील जो काही सारांश आहे तो उद्याच्या अंकामध्ये पाहू. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्री स्वामी समर्थ.